हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष गुरुवार उपासनेविषयी. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती? पहिला आणि शेवटचा गुरुवारी विशेष योग. यंदा मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतोय? यंदा चार की पाच मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत नेमकं किती असणार आहे? जाणून घेऊया संपूर्ण माहिती. सर त्याआधी तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी अशी मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. चला तर आता आपण माहिती जाणून घेऊया. वर्षाला बारा महिने असतात. मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी वैभवलक्ष्मी महालक्ष्मी व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. यंदा मार्गशीर्ष महिना कधी आहे, शिवाय यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत किती आणि काय विशेष आहे, सर्व काही जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबरला म्हणजेच दो एक डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. तर मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून दोन हजार चोवीस पर दोन हजार चोवीसला सुरू होत आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती आहेत? तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. एकोणीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचं व्रत असणार आहे. अशी करा घटाची मांडणी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळश स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल तरी काही हरकत नाही आहे. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा.
आता लक्ष्मीला दागिन्यांची दागिन्यांनी शृंगार करा. तुमच्याकडे असतील तर शृंगार करून छान असं सजवा, नसतील तर तुम्ही नुसतं हळदी कुंकूने पू मनोभावे पूजा केली तरी चालते. कळशाला चारही बाजूनं हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे पाच फळं आणि लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बत्ताशे नक्की ठेवा. असं करा महालक्ष्मीचं व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात. जर तुम्हाला ही छोटीशी माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. म्हणजेच अशाच नवनवीन माहिती, स्टोरीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. परत एकदा तुम्हा सर्वांना महालक्ष्मी कृपेने सुख, समृद्धी आणि निरोगी आयुष्य लाभो हीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. Bye bye.